मुख्यमंत्र्यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी 31,628 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. एवढी रक्कम ऐकल्यानंतर राज्य सरकारनं आपल्या शेतकऱ्यांना खूपच मोठी मदत केली असं साहजिकच आपल्याला वाटतं. परंतु प्रत्यक्षात राज्य सरकारनं पुन्हा एकदा शब्दांची चलाखी केली आणि आकडा फुगवून सांगितला. आपण एकंदरीत या पॅकेजमधून आपल्या शेतकऱ्यांना नव्यानं काय मिळालं हे जर तपासून पाहिलं तर राज्य सरकारनं जाहीर केलेली हेक्टरी 10,000 रुपयांची मदत आणि NDRFच्या मदतीची मर्यादा ही 1 हेक्टरने वाढवली, म्हणजे 2 हेक्टरपासून 3 हेक्टर केली. एवढंच काय ते या पॅकेजमध्ये आपल्याला नवीन दिसून येतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी हुशारीनं शब्दांची चलाखी केली आणि NDRFची मदत तसंच अर्थसंकल्पातल्या काही योजनांची जी काही मदत आहे किंवा रक्कम आहे ती या पॅकेजमध्ये घेतली आणि हा आकडा फुगवून सांगितला. आता या पॅकेजमध्ये मुख्यमंत्र्यांनी एकतर पीक नुकसानीसाठीची मदत, त्यानंतर पशुधनाचं जे नुकसान झालं त्याची मदत, जमीन आणि विहिरींचं जे नुकसान झालं त्यासाठी देऊ केलेली मदत, त्यानंतर आपल्या गावांमध्ये जे काही पायाभूत सुविधांचं नुकसान झालं त्याच्या दुरुस्तीसाठी जे काही मदत केली जाते त्याची रक्कम आणि पीक विम्याची रक्कम की नेमके पुढे किती मिळणार आहे हे अजून माहिती नाही आहे. या सगळ्यांची रक्कम एकत्रित केली आणि मुख्यमंत्र्यांनी हा आकडा 31,628 कोटी रुपये एवढा सांगितला.